शाळा सुरू होताच शाळेच्या पहिल्या दिवशी शिक्षण मंत्र्यांनी शाळेत जाऊन विद्यार्थ्यांचं स्वागत केलं असलं तरी इकडे बीडमध्ये मात्र अनेक शाळा अशा आहेत की ज्यामध्ये जीव मुठीत घेऊन विद्यार्थ्यांना शिक्षण घ्यावं लागत आहे. वडवणी तालुक्यात असलेल्या पिंपळा रुई येथील जिल्हा परिषदेच्या शाळेची इमारत अतिशय जीर्ण झाली असून पावसाळ्याच्या सुरुवातीलाच शाळेची भिंत ओलसर असून छताला देखील गळती लागली आहे. इमारतीच्या भिंतीला तडे गेल्याने इमारत कोसळण्याचा धोका निर्माण झालाय.
सध्या या शाळेमध्ये 111 विद्यार्थी शिक्षण घेत असून ही इमारत अतिशय जीर्ण झालेली असून धोकादायक आहे आणि ती कधी पडेल आपल्याला सांगता येत नाही. पाठीमागून आपण बघितलेलं असेल की एक मोठा भिंतीला असा बोगदा पडलेला आहे, बाजूच्या भिंती फुगलेल्या आहेत आणि याच्यामुळं विद्यार्थी शाळेत येण्यासाठी सुद्धा भीतात आणि किंबहुना पावसाळ्याच्या आणि अशा दिवसामध्ये बऱ्याच वेळा आमच्या शाळेमध्ये सापसुद्धा निघालेले आहेत.
ह्या शाळेमध्ये सर्वत्र ऊसतोड कामगाराचे लेकरं शिकतात. ते जे पैशावाले आहेत ते शहराच्या ठिकाणी जाऊन शिकतात. ही शाळा फार जुनी झाली, लेकरं भियायला लागलेत मध्ये यायला शाळेत. पावसाळ्यात सगळे पत्रे गळत आहेत, सगळं हे तुटफूट झाली शाळेची, कधी पडन म्हणून सांगता येत नाही.
आमची शाळा खूप जुनी झालेली आहे. आमच्या शाळेमध्ये बसू वाटत नाही आणि पाऊस आल्याच्यानंतर भिंती फुगतात आणि खपले जे आहेत ते विद्यार्थ्यांच्या अंगावर पडतात आणि ते आम्हाला भीती वाटते.
सध्या या शाळेत 100हून अधिक विद्यार्थी आपला जीव धोक्यात घालून शिक्षण घेत आहेत. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी गावकऱ्यांनी आणि शाळा व्यवस्थापन समितीने अनेक वेळा प्रशासनाकडे नवीन शाळा इमारतीसाठी मागणी केली, मात्र यावर कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाही. शाळेमध्ये जर काही अनुचित प्रकार घडला तर याला शिक्षण विभाग जबाबदार राहील असा इशारा देत तात्काळ इमारतीचं बांधकाम सुरू करावं अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे.